नमस्कार. आज महाराष्ट्रामध्ये निवडणुकी सकाळी 7 वाजेपासून निवडणूक मतदानासाठी सुरू झालेलं आहे. आज दक्षिण सोलापूर मधील लवंगी या गावात मी आलेलो आहे. या ठिकाणी लवगीमधील काही युवक, काही गावातील नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. सर्वप्रथम आपलं नाव काय?
सिद्धराम मल्लिकार्जुन मेणसंगे.
आज सकाळीपासून 7 वाजेपासून मतदान चालू झालेलं आहे. आज उत्साह फार दिसतो आहे तुमच्या गावामध्ये. या ठिकाणी तरुणांनी, युवकांनी कशाच्या आधारावर आज दक्षिण सोलापूर मधील लवंगी या गावातील एक युवक तडफदार एक व्यक्तिमत्व म्हणून आपण कशाच्या आधारावर मतदान करावं?
मतदान म्हणजे एक सर्वसामान्य नागरिकाचा एक हक्क असतो. ते हक्क आपण सर्वसामान्याने कोणत्या आधारावरती गाजवलं पाहिजे. आपल्या सर्वसामान्य माणसाला ज्या मूलभूत गरजा असतात त्या मूलभूत गरजा ज्या माणसाने आपल्या परिपक्वाने आपल्या तालुक्यासाठी करतोय तर त्या माणसासाठी आपण मत केलं पाहिजे, त्या पक्षासाठी.
सध्या दक्षिण सोलापूरमध्ये काय काय प्रश्न आहेत नेमकं तरुणांसाठी, युवकांसाठी असो, शेतकऱ्यांसाठी असो, नेमकं कशाचं समस्या कशात भेडसावतात दक्षिण सोलापूरमध्ये?
हे पहा, ज्या वेळेस 60-70 वर्षात काही झालं नाही ते 10 वर्षात काही आपल्यासाठी केले ते आपले बापूसाहेब. त्यांच्यासाठी सांगायचं म्हणजे की आपल्याला ज्वलंत उदाहरण होतं की या ठिकाणी दक्षिणमध्ये कमीत कमी 2 ते 3 हजार जणांना लोकमंगल उभा करून त्यांनी आपल्याला रोजगार दिले एक, आणि काही कारखान्यावरती पतसंस्था निर्माण केले त्यांचे लोकमंगल. आणि अजून काही गोष्टी अशा आहेत की ज्यांनी आजपर्यंत म्हणजे ज्यांना कोणीच नसतो अनाथ मुलांना रोज 1000 डबे देऊन ज्या लोकमंगल जेवणाची व्यवस्था रोज ज्यांच्या बापूच्या हेतू म्हणजे हेतूने होतो ते कोणी करू शकत नाही. आणि तरुणपणाचा एकच प्रश्न म्हणजे ज्यांचा कोणाचाही अविश्वासाने किंवा कोणी म्हणजे 1 रुपयाचाही म्हणजे फायदा न बघता काम करणारा एकच हेतू म्हणजे काय, तर ते म्हणजे सर्वात मोठी गोष्ट सर्वांच्या जीवनामधला क्षण म्हणजे तो लग्न. ते म्हणजे माझा बापूसाहेब असं आहे की काही वर्षांपासून चालू त्यांनी वर्षात तर कमीत कमी किती विवाह सोहळा, 100 विवाह सोहळा त्यांनी कोणता 1 रुपयाचाही न विचार करता त्यांनी दरवर्षी 101 विवाह सोहळा तयार त्यांच्या
त्याला भाव मिळण्यासाठी आपल्या एरियातच आपलं यार्ड किंवा छोटं छोटं यार्ड आहे. आता मंद्रुप सारख्या लोक गावाजवळ एरिया बघून इथंच आपलं यार्ड चालू व्हावं. आणि जे आता अजून हे इलेक्शन झाल्यावर मार्केट यार्डचं इलेक्शन येणार आहे, मतदान होणार आहे. ते सर्व शेतकऱ्यांना, जे शेतकरी उतार आहेत त्याचं त्यांना सगळ्यांना मार्केट यार्डाचं मतदान करण्यासाठी हक्क ते सगळ्या शेतकऱ्यांना मिळावं असं माझा अपेक्षा आहे.
हा, ठीक आहे, ठीक आहे. आणि दक्षिण सोलापूर मधील शेतकऱ्यांच्या जो हमीभाव देईल त्यांना त्यांचा कल असेल असं या ठिकाणी त्यांनी म्हणत आहेत. तेवढ्याच या ठिकाणी बोलतो, धन्यवाद.